सिंह राशीवाल्यांनो, थांबा, तुमचं नशीब अखेर तुमच्या बाजूने फिरायला लागलंय. या पुढच्या काही दिवसात अशा संधी येणार आहेत ज्यामुळे तुमचं आयुष्यच बदलू शकतं. ज्या गोष्टींसाठी तुम्ही इतके दिवस काळजी करत होता ना, त्या आजपासून बदलायला लागणार आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार मित्रांनो, आज आपण सिंह राशीबद्दल एक खूप महत्त्वाची आणि आनंदाची बातमी बोलणार आहोत. अनेक दिवसांपासून तुम्हाला वाटत होतं की अडचणी संपतच नाहीत, काम पुढे सरकत नाही, पैसा अडकलेला आहे, नात्यांमध्ये ताण आहे, मनात कायम टेन्शन आहे. पण आता लक्षात ठेवा, हा टप्पा संपला आहे. होय, सिंह राशीच्या जातकांसाठी आजपासून एक नवीन सकारात्मक काळ सुरू होतोय. तुमच्या राशीच्या ग्रहस्थितीत असा बदल झाला आहे की ज्या गोष्टी तुमच्या विरोधात चालत होत्या त्या आता तुमच्या बाजूने फिरायला सुरुवात करणार आहेत. तर सिंह राशीवाल्यांनो, आजपासून तुमच्या सुखद काळाची सुरुवात होतीये. स्वतःला टेन्शन फ्री ठेवा, सकारात्मक राहा आणि येणाऱ्या संधींचा योग्य फायदा घ्या. सिंह राशीवाल्या व्यक्तींना आता कामात आणि करिअरमध्ये मोठ्या संधी मिळू शकतात. जिथे काम थांबलं होतं तिथे अचानक गती येईल. ज्या ठिकाणी नाही होणार असं वाटत होतं तिथे होऊ शकतं अशा प्रकारचा बदल दिसेल. नवीन प्रोजेक्ट, नवीन डील, नवीन नोकरी किंवा चांगली पोस्ट किंवा अडकलेलं काम पूर्ण होणं, या सगळ्या दिशा तुमच्यासाठी उघडत आहेत. आता बोलूया कोणत्या लोकांपासून दूर राहायचं. सिंह राशीचे लोक सरळ असतात, पण कधीकधी चुकीच्या लोकांवर विश्वास ठेवतात. मत्सर करणारे, मागे बोलणारे, फायदा घेणारे आणि तुमच्या आत्मविश्वासावर परिणाम करणारे लोक यांच्यापासून लांब राहा. असे लोक तुमच्या ऊर्जा खाली आणतात, त्यामुळे शक्य तेवढं स्वतःला अशा वातावरणापासून दूर ठेवा. पुढची महत्त्वाची गोष्ट, प्रॉफिट कुठे जास्त होईल? या काळात तुम्हाला व्यवसायात, प्रॉपर्टी संबंधित निर्णयात, ऑनलाईन कामात, कौशल्यावर आधारित प्रोजेक्टमध्ये किंवा पार्ट टाइम इन्कमच्या स्रोतांमध्ये जास्त प्रॉफिट मिळू शकतो. विशेषतः ज्या क्षेत्रात सर्जनशीलता आहे, लोकांशी बोलणं आहे, व्यवस्थापन आहे, तिथे फायदा जास्त आहे. आता कामाच्या संधी. ज्या लोकांना बराच काळ वाटत होतं की कुठल्या संधीच मिळत नाहीत, त्यांच्या आयुष्यात काहीतरी नवीन हलचल दिसणार आहे. कॉल येणे, इंटरव्ह्यूची संधी, कुणाची रेफरन्स मिळणे, नवीन व्यवसाय आयडिया, हे सगळं शक्य आहे. आता आपण सगळ्यात महत्त्वाच्या भागाकडे येऊ. पैशाच्या समस्या कशा कमी होतील? अडकलेले पैसे परत मिळू शकतात. जुनं कर्ज कमी होईल, खर्च कमी वाटायला लागेल, नवीन इन्कमचा मार्ग दिसू शकतो. पैशाचा ओघ हळूहळू पण स्थिरपणे वाढू लागेल. जे काही दिवस कमी जास्त होत होतं ते आता समतोल होणार आहे आणि मानसिक ताणही कमी होईल.
आता आध्यात्मिक गोष्ट. राहू प्रसन्न राहण्यासाठी उपाय. राहू सिंह राशीवाल्यांवर कधीकधी मानसिक तणाव, अनिश्चितता, भीती, अनावश्यक काळजी आणतो. पण छोट्या आध्यात्मिक उपायांनी हा प्रभाव खूप कमी होतो. प्रथम उपाय, प्रत्येक मंगळवार किंवा शनिवार रोजी काळ्या तिळांचा छोटासा दान करा. दुसरा उपाय, सायंकाळी दीप लावा. एक साधा तिळाच्या तेलाचा दिवा. दीप लावताना मनात म्हणा, राहुदेव, माझ्या मार्गातील अडथळे दूर करा. तिसरा उपाय, किमान दिवसातून एकदा दोन मिनिटे ओम राहवे नमः हा जप करा. चौथा उपाय, काळ्या कुत्र्याला किंवा गाईला चपाती भाकरीचा छोटासा तुकडा द्या. यामुळे मनातील भार हलका होतो, राहूचा त्रास कमी होतो आणि तुमच्या आयुष्यात सकारात्मकता वाढते. तर सिंह राशीवाल्यांनो, तुमचे पिछाडीचे दुःखाचे दिवस आता थांबले आहेत. हा नवीन काळ तुमचं नशीब उघडू शकतो. स्वतःवर विश्वास ठेवा, योग्य लोकांमध्ये राहा आणि मिळणाऱ्या संधींचा योग्य फायदा घ्या. पुन्हा भेटू अशाच छान व्हिडिओमध्ये. धन्यवाद.
आणि कमेंटमध्ये लिहा, माझे आनंदाचे दिवस सुरू झाले.
ही एक ॲफर्मेशन तुमच्या जीवनातील सकारात्मकता अधिक मजबूत करेल.